लग्न मुलगी नको नको करत तीच लावून दिलेलं लग्न का असं करतात माहीत नाही, पण मला वाटतं याला कारणीभूत फक्त समाज आणि आई बाबांचा मुलीवर नसलेला विश्वास बस एवढंच आहे. असतील काही मूल ज्या वागतात चुकीच, पण त्यांच्या सोबत त्या मुली पण घेतल्या जातात ज्या मुलींचा त्या गोष्टीशी कसलाच संबंध नसतो. जर स्वतःच्या आई बाबाचा त्या मुलीवर विश्वास नसेल तर तिने दुसरं कोणाकडून अपेक्षा ठेवायची की हे माझ्यावर विश्वास ठेवतील म्हणून? नाही ठेवू शकणार ना तीर्थरू. आणखी पण काही ठिकाणी लग्नासाठी मुलीची सहमती घेणं महत्वाचं समजत नाहीत. या समाजाने एवढे अत्याचार केलेत ना मुलींवर खूप. त्या बापाचा आपल्या मुलीवर विश्वास जरी असला तरी तो विश्वास ठेवू नका हे सांगणारा समाजच असतो. असं होत आहे आणखी पण खूप खेड्यापाड्यामध्ये आणि हे कधीच संपू शकत नाही. त्या मुलीला कित्येक गोष्टींचा त्याग करावा लागतो याचा विचार कोण करत का? तिची शाळा, तिचा अभ्यास, तिचे स्वप्न हे सर्व तिथेच संपत देतात लग्न लावून. मग तिने काय करायचं, कस करायचं याच कोणालाच देण घेणं नसतंय. फक्त लग्न होईपर्यंत समाजातील लोक त्या बापाच्या घराला उंबरा नीट ठेवत नाहीत. हे कालही सत्य होत आणि आजही सत्य आहे. झालं लग्न, संपल सगळं, मिळाला नवरा बरा तर ठीक, नाहीतर पूर्ण आयुष्यभर तिला नरक यातना सहन कराव्या लागतात हे मात्र नक्कीच. आणि जरी एखादी मुलगी हे सर्व सहन करून पुन्हा नव्या जिद्दीने उभी राहिली, तिने ठरवलं की माझं स्वप्न मी पूर्ण करणार, त्याला समोर विरोध कोणी करत नाही, पण मनातून तिने हे सर्व करावं अशी कोणाचीच इच्छा नसते. फक्त कर म्हणतात, पण सोबत कुठे यायला साथ द्यायला त्यांना नको वाटतं. तेव्हा त्या मुलीने काय करावं सांगा? कोणाकडे असेल उत्तर तर टीप, कोणाला काही राग नका येऊ देऊ, मला कोणाला काही वाईट बोलायच नाहीये. काही चुकलं असेल तर माफी असावी.